कळवण रवळजी येथे जिल्हा परिषद प्राथमिक माझी शाळा माझा अभिमान आजी माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात साजरा. माननीय CEO साहेब, जिल्हा परिषद नाशिक यांच्या कल्पनेतून माझी शाळा माझा अभिमान उपक्रमाचे आयोजन संपूर्ण नाशिक जिल्ह्यात सुरू आहे. या अनुषंगाने रवळजी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत ही शिक्षक, शिक्षिका, स्टाफ यांच्याकडून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माझं गाव माझी शाळा उपक्रम राबवत आजी माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन मेळावा पार पाडण्यात आला. यावेळी गावातील सरपंच, शाळेतील समिती अध्यक्ष, वरिष्ठ भजनी मंडळ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण व पूजन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी आजी माजी विद्यार्थ्यांनी जे या शाळेतून शिकून पोलीस, वकील, शिक्षक, समाजसेवक, शेतकरी, पत्रकार, ग्रामसेवक व इतर क्षेत्रात नोकरीला असलेले माजी विद्यार्थी बोलताना आपले मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना उजाळा दिला व मला घडवणारी माझी शाळा हा अभिमान आहे. या शाळेमुळेच आपण प्रत्येकजण आपल्या जीवनात यशस्वी झालो, म्हणून या आधुनिकतेच्या व खाजगी शाळांमुळे कुठेतरी दुर्लक्षित होत आहे. सर्वांचे भविष्य घडविणारी शाळा ही सदैव टिकली पाहिजे. या डिजिटल युगात आपल्या शाळेला कशाची कमी आहे व काय नवीन करता येईल, शालेय शिक्षणासाठी कशाची मदत लागेल, आम्ही कायम तत्पर राहू, अशी सर्व माजी विद्यार्थ्यांनी ग्वाही देत या कार्यक्रमाला उपस्थित ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, शालेय समितीचे अध्यक्ष, पेसा अध्यक्ष, वकील, पोलीस, सर्व माजी विद्यार्थी, सर्व शिक्षक, शिक्षिका, स्टाफ उपस्थित होते व कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. प्रतिनिधी कृष्णा पवार, रवळजी.